नमस्कार, VrushuRaj Classes YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिवसेंदिवस मुलांबद्दलच्या तक्रारी खूप वाढत चालल्या आहेत. होय, पॅरेंट्स आमच्याकडे अनेक तक्रारी घेऊन येतात आणि यातली सगळ्यात कॉमन तक्रार म्हणजे मुलं ऐकत नाहीत, अभ्यास करत नाहीत, हट्टी झाली आहेत. तर ह्याला नेमकं कारण काय असू शकतं? एक सांगू, ह्याला तशी बघितली तर अनेक कारणं आहेत. अतिलाड. आजकाल काय होतं, प्रत्येक कुटुंबामध्ये एक नाही तर दोन मुलं असतात. त्याच्यामुळे होतं काय की मुलांचे भरपूर लाड होतात. दुसरं कारण सोशल मीडिया आणि सध्या कोविड तर हा फ्रीमध्ये सगळ्यांना मिळालेला एक एक्सक्यूज आहे. कारण मुलं ऐकत नाही आहेत, अभ्यास करत नाही, अभ्यासात मागे पडलेत, तर आज बरेच जणं कोविड टाईम ह्याला ब्लेम करतायत. बरं ठीक आहे, what ever it is, अनेक कारणं आहेत. तर ह्या सगळ्याचा मी अगदी बारकाईने ज्यावेळेला विचार केला ना, त्यावेळेला माझ्या असं एक लक्षात आलं की ह्या सगळ्या कारणांबरोबर एक मुख्य कारण असंही असू शकतं की मुलांच्या लाईफमध्ये स्पिरिच्युअल गोष्टींचा अभाव. स्पिरिच्युअल गोष्टी, रिलिजियस गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये ज्या पद्धतीने असायला पाहिजे, जितक्या असायला पाहिजे तितक्या नाही आहेत. तर ह्यावर आपण काय करू शकतो? तर ह्याच्यामध्ये पॅरेंट्सनी पाऊल उचलायचं आहे. आमचं एक यूट्यूब चॅनल आहे पीस ॲडमायरर्स. त्या चॅनलवर मी अशा बऱ्याच गोष्टी डिस्कस केल्यात. मुलांना जर अभ्यासात भीती वाटत असेल, मुलांचा जर अभ्यास होत नसेल, मुलांच्या प्रगतीसाठी काय करावं, पालकांनी काय करावं, तर नेमकं कुठल्या रिझनसाठी कुठलं स्तोत्र म्हणावं, कुठलं मंत्र म्हणावं, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला पीस ॲडमायरर्स या आमच्या चॅनलवर मिळेल. एक सांगू, मुलांच्या अभ्यासाबरोबर, त्यांच्या चांगल्या मार्क्सबरोबर त्यांचं एक चांगलं भवितव्य घडावं ह्यासाठी अभ्यासाबरोबर स्पिरिच्युअल गोष्टीही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. तर माझी पॅरेंट्सना अशी कळकळीची विनंती आहे की मुलांच्या बाबतीत जसं तुम्ही अभ्यास करा, लेसन वाचा, मार्क्स चांगले मिळवा, ह्या गोष्टींवर जितका भर देता तितकंच महत्त्व मुलांच्या लाईफमध्ये अशा रिलिजियस आणि स्पिरिच्युअल गोष्टी कल्टिवेट करण्याकडे पण तुमचं लक्ष असू दे, तितकाच तुमचा कल ह्या गोष्टींकडे पण असू दे. तर जसं मी सांगितलं की आमचं पीस ॲडमायरर्स हे जे चॅनल आहे ते जस्ट एकदा चेक करा. काही खास व्हिडिओजच्या लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या चेक करा. आणि जसं मी सांगितलं की ह्या गोष्टीवर प्लीज सिरियसली विचार करा, मुलांचं लाईफ नक्की चेंज होईल.